काय कहाणी माझ्या दिलाची ग, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी. कमेंट वाचायला कशा वाचू? बरं, डाळीचा डबा आणि एक मसूरचा डबा आण. डाळीचा डबा आहे ना स्टीलचा, तो थोडा वेळच घेते, जास्त नाही घेते. कपिल दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? उपवास असेल, उपवास खिचडी वगैरे खाल्ली का? एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ केलेत बघा आज तुमच्या भाच्याने कपिल दादा व्हिडिओ बनवलेत, भाचीने बनवलेत, भाच्याने व्हिडिओ बनवलेत. तर आज माझे व्हिडिओ फक्त एकच आहे आणि बाकी सगळे व्हिडिओ पिल्ल संभवचे आणि पिलूचे आहेत. आज उपवास आहे का? हो रामदास दादा, माझा उपवास आहे. माझा पण आहे, संभवचा आहे. पिलूने पण तसं काहीच खाल्लं नाही, खिचडीच खाल्ले. पिलूचा पण उपवास आहे, आमचं सगळ्यांचा उपवास आहे. आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. एकही लाईव्हला लाईक नाही तर प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नमस्कार पवन, झालं का पवन दादा तुमचं जेवण झालं का? उपवास आहे. मयुरीताई शुभ शुभ सकाळ. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. कैला कपिल दादा हाय, नमस्कार रामदास दादा. झालं का तुमचं नाश्ता वगैरे? आज उपवास आहे. आज उपवास आहे का तुझा ताई? खिचडी खाल्ली का? हो, खिचडी खाल्ली. सचिन दादा हाय, नमस्कार. एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. गाव तू माझं गाव रत्नागिरी आहे. एकादशीचे खूप खूप शुभेच्छा. उपवास आहे का? हो, उपवास आहे सचिन दादा. सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
कलप्पा दादा लाईक डन. कलप्पा दादा नमस्कार. उपवास आहे का तुमचा? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणि आज पिल्लूचे व्हिडिओ आणि संभवचे व्हिडिओ दोघांचे व्हिडिओ आहेत. आज मी काय व्हिडिओ केले नाहीत, लाईक केला आहे. Thank you Sachin दादा. मी काय व्हिडिओ केलेच नाही. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हस दादा, रामकृष्ण हरी. मयुरा एकादशी एकादशी की हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद ताई. मी पंढरपूरला निघत आहे, मला ही दर्शन मिळणार ना आहे. माझ्या पण उपवास आहे, मी खिचडी खाल्ली. हो का? बरं. के हाय नमस्कार. हो ताई उपवास आहे. ओके, माझं उपवास नाही. हो का सचिन दादा? बरं बरं. आमचा उपवासच आहे आज, एकादशी आहे म्हटलं चला एकादशीचा उपवास. फराळ झाला का? हो झाला, झालं माझं फराळ झालं. तुमचं झालं का? पंढरपूरला वारी जात नाही का? नाही दादा, छोटी मुलं आहेत माझे. कलप्पा दादा नमस्कार बोलत आहे. दिनेश दादा नमस्कार. दिनेश दादा उपवास आहे का? एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. उमेश दादा, मयुरी ग नमस्कार ग मयुरी ताई, नमस्कार नमस्कार दादा. ओ सावंत मॅडम येऊ का? हो हो रेवती मॅडम या न्या, आपका स्वागत है, स्वागत आहे. आणि एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास वगैरे आहे की नाही रेवती मॅडम? हो हो उपवास. काय कपिल दादा नमस्कार बोलत आहेत. कलप्पा दादा, भगवत दिवटे हाय नमस्कार. भगवत दिवटे तुम्हाला पण ह्याच्या शुभेच्छा एकादशीच्या. कपिल दादा नमस्कार बोलत आहेत. उषा ताई, उषा ताई, उषा ताई तुमचा आहे का उपवास? किरण दादा नमस्कार. तीन नंबर like done. Thank you किरण दादा. तुमचा उपवास आहे का किरण दादा? नमस्कार माऊली, नमस्कार माऊली, नमस्कार. हो आहे ना. हो का रेवती ताई? बरं हाय. तू तिथे मी आलात का सिद्धार्थ दादा? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. उपवास आहे का? ह जय हरी विठ्ठल. श्री हरी विठ्ठल. मयुरीताई, उषाताई नमस्कार. शुभ दुपार. आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मॅसेज का ताई माझी तब्येत नव्हती बरी गेल्या वर्षी, तेव्हापासून उपवास नाही करत मी. ओके ओके, बरं बरं. सचिन दादा लाईक केला आहे. धन्यवाद धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई तुमचं नाव सांगा. ताई नाव सांगा. अतुल. हाय अतुल दादा नमस्कार. हो माझं पण चॅनल आहे ग ताई. हो का उषाताई? बरं बरं बरं. उषाताई माझ्या चॅनल माझ्या व्हिडिओ आता मिल मुलांचे रील्स बनवले आहेत, त्याच्या खाली कमेंट करा उषाताई, मी तुम्हाला सपोर्ट करते बरं का.
रिटर्न करते तुम्हाला. किरण दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किरण दादा, झालं का तुमचं जेवण झालं का? खिचडी खाल्ली? मॅसेज पोचत नाही ताई, कसं काय? लाईक केला आहे, धन्यवाद. धन्यवाद अतुल दादा. मयुरीताई खूपच गर्दी हो ना, तू तिथे मी दादा. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा किरण दादा तुम्हाला पण. जय श्रीराम, जय श्रीराम दादा. फराळाच काय केलं? फराळाचं काय केलं? खिचडी होती, साबुदाण्याची खिचडी, परत दही होतं, अजून काय, राजगिऱ्याचे लाडू. शेतकरी ताई तुम्ही माझे चॅनल बघता का? हो दादा, बघत असते मी चॅनल, लाईक पण करत असते सगळ्यांच्या चॅनलला. अश्विन अश्विन राहता मी रत्नागिरीमध्ये, तुम्ही माझ्या लाईव्हला येत नाही ताई तुम्ही. उषाताई माझ्या चॅनलला सब करा हो, मी येते. मग मी तुम्हा माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा उषाताई.
वैशाली.
मी तुम्हाला म्हणजे तुमचं ला लाईव्ह कधी असते ते मला नोटिफिकेशन येईल माझ्या लाईव्हला चॅनलला. जय भीम जी, जय भीम दादा.
वैशाली नाव आहे.
वैशाली
वैशाली काळे नाव आहे.
वैशाली ताई ओके ओके. पुणे पाऊस आहे का? नाही दादा, आज पाऊस नाही आहे. वैशाली चव्हाण माझं पण चॅनल आहे. ओके ओके ताई, तुम्ही पण माझ्या चॅनलला सब करा. व्हिडिओच्या खाली म्हणजे आज व्हिडिओ बनवले त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न करते वैशाली ताई बरं का. हॅलो मॅडम, हाय दादा नमस्कार. मी आज खूप खाली वाकायला लागते रे मला. अजूनही अजून पंधरा दिवस घरात बाहेर पडत येत नाही आम्हाला. का हो, का सिद्धार्थ दादा, काय झालं? काय झालं का जेवण? हो दादा, आज एकादशी उपवास. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. लाईक डन, thank you दादा. जय शिवराय, जय शिवराय सागर दादा. उपवास आहे का तुमचा? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मी मच्छिंद्र सगळे, माझी दुसरी I D आहे ही. ओके ओके, हो का मच्छिंद्र दादा, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. आज उपवास का? हो सागर दादा, उपवास आहे. प्लीज अश्विन दादा मराठीमध्ये कमेंट करा बरं का. सिद्धार्थ दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय दादा. वैशाली चव्हाण, आपण कुठून आहात? हाय दादा. दीपक दादा नमस्कार. सगळ्यांचा उपवास आहे, कोणाकोणाचा उपवास आहे सांगा. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. आणि कोणी आज एकादशी आहे, कोणीही वाईट कमेंट करायचा प्रयत्न करू नका. आप बहुत अच्छे हो. कुणीही वाईट कमेंट करायचा विचार करू नका. एकादशी आहे, उपवास आहे. आणि प्लीज मयुरीताई, पंढरपुरात खूप घाण आणि गर्दी आहे असते. हो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. योगेश दादा, कसं काय तब्येत पाणी आहे योगेश दादा तुमचे?
पिल्लूचे आणि संभवचे व्हिडिओ बनवले आहेत, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. लाईक केलं, धन्यवाद. एक नवीन नवीन
वरती ठेवले.
कशाला वरती ठेवणार नाही. मी लावले ती चाल. कुठले आणतोस? दुसरे आण. ही आण ही. व्हिडिओ लाईक केलं मी. धन्य तब्येत बरी आहे का? हो योगेश दादा, माझी बरी आहे. वैशालीताई, व्हिडिओला लाईक केले मी. बरं बरं विशाल वैशालीताई, मी मुलांच्या व्हिडिओला लाईक करा. मी तुमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा बरं का. मी तुम्हाला रिटर्न करते वैशालीताई. हाय, नमस्कार दादा. नमस्कार उषाताई, तुमचं पण चॅनल आहे का? जरा असेल तर मयुरीताईच्या आजच्या व्हिडिओला एक कमेंट करा, मला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ओके. आज उपवास आहे का? हो दादा, उपवास आहे. हाय दादा, नमस्कार. नमस्कार, good afternoon. Hi go hi hello, good afternoon, good afternoon. कशी आहेस? मी मस्त आहे. दहा number like done, thank you. पिल्लू आणि इकडं. धन्यवाद, धन्यवाद योगेश दादा. योगेश दादा, उपवास आहे का तुमचा? योगेश दादा, उपवास आहे का? लाईव्हला जसं सपोर्ट करता तसं चॅनलला पण दादाने सपोर्ट करा सगळ्यांनी. उषाताई आहेत का? काय माहिती उषाताई आहे का? उषाताई गेली वाटतं. उषाताई गेल्या वाटतं बरं का. हं? हं? हो. हाय मयुरी मयुरी होय. बोला बोला. नाही का? आज भारी दिसत आहेस. हो का? मी तर काहीच नाही योगेश दादा, काहीच केलं नाही. आहो मयुरी ताई, मी लाईक करायचं विसरून गेलो.
योगेश नाही आहे.
आता करा.
ते योगेश नाही आहे. योगेश नाही आहे.
मग कोण आहे? हे बघ. तो नाही रे.
नाही कळलं मला माझ्या दिलाची. अरे हात घाल नको मधी मधी तू. कैलास दादा नमस्कार. उपवास आहे का कैलास दादा तुमचं? शाल दादा पवार वहिनी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, त्यामुळे छान दिसत नाही. बारा number like done. Thank you thank you दादा. चॅनल मोनो झाला का ताई? नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला योगिता ताई माझ्या चॅनलला. चॅनल मोनो नाही झालं माझं. जाऊ द्या, सोडून द्यायचं आता योगिता ताई, विचार सोडून द्यायचं चॅनलचा. बघूया थोडे दिवस चालला तर ठीक, नाहीतर मग दुसरंही करायचं मग बघूया. लय अवघड झालंय बघा. ते कसं झालंय, माझं पहिला जो नंबर होता ना त्याच्या ह्याच्यावरती घेतला होता आणि त्यांनी त्याचा I D टाकला आणि तोच I D होता माझ्या मोबाईलला आणि त्याच आय डीवरती मी हे केला, चॅनल माझा ओपन केला ना, तेव्हा लक्षात नाही आलं माझ्या, त्यामुळे ते प्रॉब्लेम झाला. आणि आता नंतर माझा I D टाकला ना मी, दोन दोन I D दाखवायला लागला. एवढं खास नाही गर्लफ्रेंड. लय कंटाळा.